नमस्कार, TV Desh Darpan आपलं स्वागत. मी तनुश्री. आता बघूया सविस्तर बातमी.
हो, सांगा काय आज जे आंदोलन आणलं, मोर्चा आणला तुम्ही अंगणवाडी सेविकांचा आयटेकच्या माध्यमातून, काय विषय घेऊन आले नेमका?
हा मोर्चा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकचा आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी कर्मचारी हे तहसील कार्यालयावरती, प्रकल्प कार्यालयावरती आंदोलन करीत आहेत. आपल्याला माहीत असेल की मागच्या काळात 54 दिवस अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संप केला राज्य पातळीवरचा. त्यानंतर शासनाने यांना आश्वासन दिलं होतं की मासिक पेन्शन देणार, ग्रॅज्युटी देणार सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आणि मानधनवाढ करण्यात येईल. ही मानधनवाढ, ग्रॅज्युटी आणि पेन्शन याचा शासन आदेश अद्यापही निघालेला नाही. तेव्हा तो शासन आदेश आचारसंहिता लागण्याआधी या शासनाने काढावा अशी मागणी आम्ही करतोय आणि त्याच्यासाठी आज या तहसील कार्यालयावरती हिंगणा विभागातील सर्व अंगणवाडी कर्मचारी इथे आंदोलनासाठी गोळा झालेले होते.
तुम्ही तुमच्या भाषणामध्ये सांगितले की नागपूरचे जे खासदार आहेत त्यांनी काहीतरी आश्वासन दिलं होतं त्यांच्या पॉम्पलेटमध्ये प्रचाराच्या वेळेस की कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊ. कोण खासदार, काय बोलले?
आपल्याला माहीत असेल, BJP नावाचा पक्ष आहे, मिसकॉल पक्ष आहे तो. त्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये 2014ला जर आम्ही निवडून आलो आणि आमची सत्ता आली तर आम्ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना, आशा कर्मचाऱ्यांना, शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देऊ असं जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं आहे. त्याची अंमलबजावणी 14पासून आज 24 सुरू आहे, झालेली नाही. ती आठवण मी करून देत होतो. यासोबतच जे योजना कामगार आहेत या महाराष्ट्रातले, आता लाडकी बहीण सुरू आहे, लाडक्या बहिणीचं आम्ही स्वागत करतो, पण गेली कित्येक वर्ष ज्या शासनाचं काम करत आहे, ज्या महिला कर्मचारी विशेषतः, त्यांना हे सरकार किमान वेतनही देत नाही आहे. तेव्हा लाडक्या बहिणीचा तुम्ही उद्धार करा, पण जे लाडक्या बहिणीचं काम करत आहे, योजना राबवत आहे शासनाची, त्या कर्मचाऱ्यांना किमान वेतन तरी द्या.
निवडणूक आता जेमतेम निवडणुका लागणार आहेत. तुम्ही सांगितले की वोटिंग कोणाला करायचं तुम्ही क्लिअर हे स्पष्ट केलेलं नाही, परंतु रोख काय आहे तुमचा नेमका?
हे बघा की महाराष्ट्रामध्ये दोन आघाड्या आपल्याला दिसतात आणि जर आपण पत्रकार आहात तर आपल्याला माहिती असेल आणखी दोन आघाड्या तयार झालेल्या आहेत. त्या आघाड्यांच्या राजकारणामध्ये जी स्थानिक गरीब जनता आहे आणि कर्मचारी आहेत हे होरपळले जात आहे. तेव्हा यावेळेस आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे की लाल बावट्याच्या चिन्हावरती यांना बटन दाबायची आणि आम्हीच लाल बावट्याचा प्रतिनिधी ते उभा करणार आहोत. शेतकरी असतील, सोयाबीनला काय भाव भेटला?
माहित आहे कोणाला सोयाबीनचे दर? चांगली सोयाबीन 4300, 3.5 पासून 4300 पर्यंत. जेव्हा आज जे सत्तेवर आहेत, हे जेव्हा सत्तेवर नव्हते तेव्हा यांनी महाराष्ट्रामध्ये शेतकरी दिंडी काढली होती आणि हे म्हणत होते, आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 9000 रुपये भाव देऊ. मग आता कुणाचं सरकार आहे? यांचंच सरकार आहे ना? मग 9000 रुपये भाव कुठे गेला? तर हे बदमाश लोक आहेत हे दिसतंय आपल्याला. एवढंच नाही, ते एका खासदाराने आपल्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलं होतं, जर मी निवडून आलो तर मी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वर्करचं स्टेटस देईल, म्हणजे कामगाराचा दर्जा देईल. मिळाला का आजपर्यंत? तो खासदार आहे नागपूरचाच, त्याच्या जाहीरनाम्यामध्ये आजही लिहिला, ते पत्र माझ्याकडे आहे. म्हणजे यांचे दाखवण्याचे दात वेगळे आहेत आणि खाण्याचे वेगळे आहेत, हे लक्षात घ्या. तेव्हा यांना तुम्ही आजही ओळखलं नाही तर तुमच्या सर्वांची चाटी होणं हे नक्की आहे, हे लक्षात घ्या. आणि जर आपल्याला वाचायचं असेल तर ही येत्या काळची निवडणूक ही फार महत्वाची आहे. महाराष्ट्रामध्ये आज काय सुरू आहे? महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजाचा पुतळा पडला, पडला ना? कसा पडला? तर एक समिती गठीत केली यांनी सरकारवाल्यांनी आणि समितीचा रिपोर्ट बडा मजेदार आहे. समितीचा रिपोर्ट काय सांगतो की हा पुतळा समुद्राच्या किनाऱ्यावरती होता, इथे जे पक्षी आहेत ना, पक्षी ये जा करत होते आणि पक्ष्याच्या विष्ठेनी ते पुतळा ढिला झाला आणि पुतळा कोसळला. काय सायंटिस्ट लोक आहे हे म्हणू नाही शकत की पुतळा बांधण्यासाठी मोठा भ्रष्टाचार झाला, हे म्हणायची ताकद यांच्यामध्ये नाही. याच महाराष्ट्रामध्ये आपण राहतो. आज महाराष्ट्रामध्ये दंगली होत आहेत, आरक्षणाच्या नावावरती झगडे होत आहे. आपल्या आयटकची मागणी आहे, ज्याला ज्याला आरक्षण पाहिजे ना त्याला त्याला आरक्षण देऊन टाका, आमची काय हरकत नाही. पण सुप्रीम कोर्टाने 50% आरक्षणाची मर्यादा घातलेली आहे, आधी ती उठवली पाहिजे. आरक्षण सर्वांना पाहिजे असेल तर सुप्रीम कोर्टाचा निर्णय बदलण्यासाठी भारतीय संसदेने निर्णय केला पाहिजे आणि पाहिजे त्याला आरक्षण द्या. पण आरक्षण घेऊन करणार का? शिल्लक नाही. 62,000 मराठी शाळा यांनी बंद केलेल्या आहेत. सरकारी रोजगार नाही, सरकारी कंपन्यांमध्ये आता भरती प्रक्रिया नाही स्वतःला, हे लक्षात घ्या. आणि म्हणून आज हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात आहे. मी इथे उभा आहे, कळमेश्वरला सुरू असेल, नागपूरला सुरू असेल. मी हिंगण्यातच का आलो?
मी हिंगण्यातच का आलो? आणखी कुठे जाऊ शकलो असतो? तुमच्यापेक्षा जास्त लोक तर संविधान चौकात बसलेले आहेत, तुमच्यापेक्षा जास्त लोक. पण मी इकडे आलो. का आलो? त्याचं कारण आहे, येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला बटन दाबायचे आहे आणि 2014 मध्ये ज्याची बटन तुम्ही दाबली होती, दाबली होती का? हा, का तर यावेळेस कुणाची दाबायची हे तुम्हाला माहिती आहे. तेव्हा अधिक बोलत नाही. इथे काही लोक उशिरा आलेत, आम्ही मोर्चाने आलो. आम्हाला काही आनंद नाही रस्त्यामध्ये असा घाम घालत यायचा आनंद आहे का? आणि काही लोक VIP लोक इथेच उभे होते.